तुम्हीही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करता का? मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. मित्रांनो, जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर सध्या मार्केटमध्ये जे अप्स अँड डाऊन सुरू आहेत त्यामुळे तुमचीही चिंता वाढलेली असेल. पण या घसरणीच्या काळातही काही कंपन्यांचे शेअर्स आपल्या गुंतवणूकदारांना दमदार परतावा देताना दिसत आहेत. यामुळे शेअर मार्केटमधील घसरण काही गुंतवणूकदारांची चिंता वाढवत आहेत. तर या घसरणीच्या काळातही काही गुंतवणूकदार चांगले मालामाल होत आहेत. दरम्यान काल 11 मार्च 2025 रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज अर्थात बीएसई सेन्सेक्स आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज निफ्टी गॅप डाऊनमध्ये ओपन झाले होते. पण असे असूनही काही शेअर्समध्ये मात्र तेजी दिसून आली. यामध्ये टाटा समूहाच्या टाटा कम्युनिकेशन कंपनीच्या शेअर्सचा देखील समावेश होतो. या कंपनीच्या स्टॉकमध्ये 11 मार्च रोजी 5 टक्क्यांची वाढ पाहायला मिळाली. खरं तर काही ब्रोकरेजकडून या कंपनीच्या शेअरसाठीचे रेटिंग अपग्रेड करण्यात आले. यामुळे सध्या या कंपनीचे स्टॉक फोकसमध्ये आले आहेत. दरम्यान आज आपण टाटा समूहाच्या टाटा कम्युनिकेशन कंपनीच्या शेअर्सच्या वाढीमागील कारणे, या स्टॉकची शेअर बाजारातील सध्याची स्थिती, या स्टॉकबाबत टॉप ब्रोकरेज फर्मचे काय म्हणणे आहे, या स्टॉकसाठी ब्रोकरेजने काय रेटिंग दिली आहे, यासाठीची टार्गेट प्राइस काय आहे, याच साऱ्या मुद्द्यांचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मित्रांनो, ICICI सिक्युरिटीजने टाटा कम्युनिकेशनच्या शेअरचे रेटिंग होल्डवरून बाय केले आहे, म्हणजे हा शेअर खरेदी करण्याचा सल्ला दिला आहे. यासाठी ब्रोकरेजकडून 1840 रुपयांची टार्गेट प्राइस सेट करण्यात आली आहे. आधी टार्गेट प्राइस 1690 इतकी होती. म्हणजेच ICICI सिक्युरिटीजने टाटा कम्युनिकेशनची टार्गेट प्राइस सुद्धा वाढवली आहे. दरम्यान याच बातम्यांमुळे सध्या या कंपनीचा स्टॉक फोकसमध्ये आला आहे आणि त्याच्या किमती तेजीत आल्या आहेत. ICICI सिक्युरिटीजने टाटा कम्युनिकेशनच्या स्टॉकबाबत सकारात्मक संकेत दिले आहेत. ब्रोकरेजचे असे म्हणणे आहे की टाटा कम्युनिकेशनच्या शेअरमध्ये घसरण झाल्यामुळे याचा रिस्क रिवॉर्ड रेशो आता खूपच आकर्षक झाला आहे. हा शेअर आगामी काळात चांगले रिटर्न देऊ शकतो, म्हणून यामध्ये गुंतवणूक करणे गुंतवणूकदारांसाठी एक आकर्षक संधी ठरणार आहे. आता आपण या स्टॉकमध्ये तेजी येण्यामागे काय कारण आहे याबाबत माहिती पाहूयात. ब्रोकरेजच्या म्हणण्यानुसार लाल समुद्राच्या समस्येच्या निराकरणामुळे वाढीमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, खरं तर आर्थिक वर्ष 2024मध्ये टाटा कम्युनिकेशन्सला लाल समुद्रातील अडचणींमुळे मोठा फटका बसला होता. कंपनीला गेल्या आर्थिक वर्षात केबल कट सारख्या आव्हानांचा सामना करावा लागला, ज्यामुळे वाढीवर दबाव आला. पण आता ही समस्या पूर्णपणे सोडवली गेली आहे, ज्यामुळे कंपनीला तिच्या मुख्य व्यवसायात फायदा होणार असल्याचे चित्र आहे. आर्थिक वर्ष 2025मध्ये ऑर्डर बुकमध्ये चांगली वाढ दिसून येत आहे. डिजिटल उत्पादने आणि क्लाउड इकोसिस्टममधील नवीन कल्पनांचा या कंपनीला चांगला फायदा होईल.
AIच्या वापरामुळे कंपनीच्या अंतर्गत कामकाजात आणि सेवांमध्ये सुद्धा सुधारणा होईल. यामुळे कंपनीची ऑपरेशनल कार्यक्षमता वाढण्याची आशा आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या गोष्टी कंपनीचा खर्च सुद्धा कमी करण्याची क्षमता ठेवतात. दुसरीकडे बाजाराने AFCFच्या आकड्यांकडे दुर्लक्ष केले आहे, जे की आणखी वाढीची शक्यता दर्शवते. एकूणच हा स्टॉक आगामी काळात गुंतवणूकदारांना चांगले रिटर्न देण्याची क्षमता ठेवतो. यामुळे आता टाटा समूहाचा हा स्टॉक आगामी काळात कसा परफॉर्म करणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. पण मंडळी, तुम्हाला टाटा समूहाच्या या कंपनीच्या स्टॉकबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.